उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा धक्का;निकटवर्ती अर्जुन देसाई यांच्या दूध प्रकल्पावर केंद्रीय तपास यंत्रणाची धाड. अर्जुन देसाई यांच्या Nature Delight Dairy and Dairy Product Private Limited या दूध प्रकल्पावर आणि नातेवाईक यांच्या खाजगी कंपनीवर केंद्रीय तपास यंत्रणाची धाड. केंद्रीय तपास यंत्रणेतील पुणे येथील कार्यालयातील पथकाकडून सकाळी सात वाजता नेचर डिलाईट या दूध प्रकल्पावर चाळीस जणांच्या पथकाकडून चौकशी सुरू असल्याची सूत्रांची माहिती. फलटणसोबत इंदापूर तालुक्यात पण आय टीची छापेमारी सुरू असल्याची माहिती समोर. दूध प्रक्रिया संघाशी संबंधित अनेक ठिकाणी आज केंद्रीय तपास यंत्रणा व अन्न भेसळ प्रतिबंधक खात्याच्या पथकाने देखील तपासणी केल्याची प्राथमिक माहिती समोर.
नमस्कार मित्रांनो, सध्याची ब्रेकिंग न्यूज म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा धक्का मानला जातोय. अजित पवारांचे निकटवर्तीय असणारे अर्जुन देसाई यांच्या एका खाजगी दूध प्रकल्पावरती डीजीआयटीच्या पथकानं आणि केंद्रीय तपास यंत्रणानं धाडसत्र सुरू केल्याची माहिती समोर आली आहे. सकाळी सात वाजल्यापासून इंदापूर तालुक्यातील कळस गावाजवळील नेचर डिलाईट या कंपनीमध्ये या अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी धाडसत्र सुरू केले. अर्जुन देसाई यांचे नातेवाईक असणारे यांच्या एका खाजगी कंपनीवर देखील या अधिकाऱ्यांना धाड टाकली आणि या माध्यमातून त्या ठिकाणी चौकशी सुरू असल्याची माहिती सो- समोर येते. सकाळी सात वाजल्यापासून ते अद्याप दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झाल्यात, अद्यापर्यंत ही चौकशी सुरू आहे. मात्र ही चौकशी कमीत कमी तीन ते चार दिवस सुरू राहणार असल्याची देखील माहिती मिळते. अर्जुन देसाई यांच्या Nature Delight Dairy Product and Private Limited या दूध प्रकल्पावरती आणि त्यांचे जे काही नातेवाईक आहेत या नातेवाईकांच्या एका खाजगी कंपनीवरती देखील या अधिकाऱ्यांना धाड टाकलेली आहे आणि या धाडीच्या माध्यमातून या ठिकाणी या पथकांकडून ही चौकशी सुरू असल्याची माहिती समोर येते. आज सकाळी पावणे सहाच्या आसपास एक तीन गाड्यांचं पथक आलं. त्या तीन गाड्यांमध्ये जवळपास तीन ते चार गाड्यांमध्ये जवळपास चाळीस अधिकारी असल्याची माहिती त्या ठिकाणी समोर येते. या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अर्जुन देसाई आणि त्यांचे नातेवाईक यांच्या जे काही खाजगी कंपन्या आहेत या कंपन्यांमध्ये चौकशी सुरू असल्याची माहिती समोर येते. दूध प्रक्रिया संघाशी संबंधित अनेक ठिकाणी आज या केंद्रीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून छापेमारी करण्यात आली आणि ही छापेमारी आज इंदापूर तालुक्यातील कळस येथील अर्जुन देसाई यांच्या Nature Delight and Milk Product या कंपनीमध्ये देखील करण्यात आली. यामध्ये केंद्रीय तपास यंत्रणा असेल किंवा अन्न भेसळ प्रतिबंधक खात्याच्या पथकाने देखील या कंपनीमध्ये जाऊन चौकशी केल्याची माहिती त्या ठिकाणी सूत्रांकडून मिळत आहे. यामुळे अद्यापही या अधिकारी या ठिकाणी याच कंपनीमध्ये आहेत आणि या कंपनीमध्ये त्यांच्या माध्यमातून चौकशी सुरू असल्याचं देखील समोर आलेलं आहे. यामध्ये देसाई यांच्या बंगल्यावरती देखील काही अधिकारी असल्याची माहिती त्या ठिकाणी समोर आली आहे. कारण या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या घरातील जे काही कागदपत्र आहेत या कागदपत्राची देखील पडताळणी केली जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. यामध्ये काही दवाखान्यांचा समावेश आहे. या दवाखान्यांची देखील चौकशी या डीजीआयटीच्या पथकाच्या माध्यमातून अद्यापही सुरू आहे. कारण देसाईंच्या संबंधित जे काही कंपन्या आहेत, जे काही खाजगी प्रकल्प आहेत किंवा त्यांचे घर आहे, या घराची देखील या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कसून चौकशी सुरू असल्याची देखील माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अजून कमीत कमी दोन ते तीन दिवस या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही चौकशी सुरू राहणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळाली आहे. यामुळे अर्जुन देसाई आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनाही मोठा झटका मानला जातोय, कारण अजित पवार हे सध्या सत्तेमध्ये आहेत आणि सत्तेमध्ये असताना अजित पवारांचे निकटवर्ती असणारे अर्जुन देसाई यांच्या मात्र गळ्याला फास लागल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि अर्जुन देसाई यांचे जे काही खाजगी प्रकल्प आहेत, जे इंदापूर तालुक्यातील जो काही नेचर डिलाईटचा प्रकल्प आहे आणि ह्या प्रकल्प आणि त्यांचे जे काही नातेवाईक आहेत या नातेवाईकांच्या प्रकल्पावरती देखील या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी धाड चित्र सुरू आहे आणि या धाडीच्या माध्यमातून त्यांचे ऑफिसेस हे त्यांच्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. अद्यापही या मधून ते काही त्यांचे प्रमुख अधिकारी असतील ऑफिसमधले त्यांना बाहेर येण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. सर्वांचे फोन काढून घेतल्याची माहिती देखील त्या ठिकाणी समोर आलेली आहे. यामुळे या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून खसून त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे. या चौकशीतून नेमकं काय सत्य बाहेर येत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे फलटण तालुक्यातील रामराजे जे अजित पवारांचे देखील निकटवर्तीय मानले जातात, शरद पवारांचे देखील निकटवर्तीय मानले जातात, मात्र गेल्या काही दिवसांपासून रामराजे हे अजित पवार गटातून बाहेर पडल्याच्या चर्चा होत्या. कारण विधानसभेला रामराजेंनी अजित पवारांच्या विरोधात काम केलं अशी देखील चर्चा होती आणि आज रामराजेंचे बंधू संजीवराजे निंबाळकर यांच्या देखील काही खाजगी प्रकल्पावरती या केंद्रीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून धाडसत्र सुरू आहे. सकाळपासून त्या ठिकाणी चौकशी सुरू असल्याची देखील प्राथमिक माहिती सुरू आहे. यामुळे आता अर्जुन देसाई असेल किंवा निंबाळ कुटुंब निंबाळकर कुटुंब असेल यांची जी काही चौकशी सुरू आहे या चौकशीमधून नेमकं काय बाहेर येते, कारण अजित पवार सत्तेत असताना त्यांचीच निकटवर्तीय मानले जाणारे देसाई यांच्या प्रकल्पावरती धाड पडणं हा अजित पवारांना मोठा धक्का मानला जातोय. यामुळे आता या सगळ्या प्रकरणामुळे अजित पवारांच्या अडचणीत देखील वाढ होण्याची शक्यता आहे अशी देखील माहिती सूत्रांकडून मिळत आहे. यामुळे आता या प्रकल्पाच्या चौकशीमधून नेमकं काय सत्य बाहेर येतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तूर्तास आपण इथेच थांबू. या प्रकरणी जी काय अपडेट आहे ही सातत्याने आपण आपल्या प्रेक्षकांना देत राहू. ही चौकशी अद्यापही दोन ते तीन दिवस सुरू राहणार असल्याची देखील माहिती सुरू आहे. तीन दिवस या चौकशी संदर्भात सातत्याने आपल्या प्रेक्षकांना आपण इथले अपडेट सातत्याने पोहोचवणार आहोत. तूर्तास आपण इथेच थांबू.